ठिकाणी दिवाळीच्या दिवसात लावण्यासाठी सुशोभित असे स्वतः मृण्मयी काहीतरी शोधते आहे मस्त पैकी. आप खुद बनाए ये सब होममेड ही कंदील आहेत. काय मटेरियल आहे हे? अच्छा, सुंदर असे म्हणजे त्यांनी स्वतः बनवलं. आता आपण या Dharmveer आनंद दिघेंच्या ठाण्यात दरवर्षी बसता. अच्छा, दिवाळी कसा आहे झेंडू?
दिवाळीचे आठ दिवस.
कसा आहे दादा झेंडू कसा आहे? मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतो. आज मी आहे ठाण्याच्या दिवाळी निमित्त भरलेल्या बाजारात. या दिवाळीच्या बाजारात काय काय येईल आणि त्या वस्तूंचे दर काय आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया ठाण्याच्या दिवाळीच्या बाजारात. आता आपण या Dharmveer आनंद दिघेंच्या ठाण्यात गोखले रोडवरून आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात करतो. या गोखले रोडच्या दोन्ही बाजूक भरपूर प्रमाणात दुकानदार बसलेले असत, म्हणजे आपले कष्टकरी. बरेचसे आता दिवाळीत लागणाऱ्या गोष्टी या गोखले रोडवरती उपलब्ध असतात. वेगवेगळ्या प्रकारचे स्टिकर आणि म्हणजे जे शुभ कारक असे शुभ लाभ वगैरे अशी चिन्ह असतात आणि हे स्टिकर या दिवाळीच्या दिवसात मोठ्या प्रमाणात लावले जातात. तोरणा सुद्धा असतात. अशा बऱ्याचशा गोष्टी आज आपण बघणार असो. सगळी दुकानं अगदी सजलेली असत, कारण या दिवाळीच्या दिवसात या दुकानांची उलाढाल मोठ्या प्रमाणात होता. कष्टकऱ्यांच्या पण दुकानांची उलाढाल मोठ्या प्रमाणात होता. आता या ठिकाणी आपण बघतो रंगीबेरंगी तोरणं. साधारण ही दरवाजाची तोरणं साडेतीनशे चारशे या दरान असत. असे आता या दिवसातले हे सुंदर गोष्टी काय काय आहेत ते आपण बघूया. साधारण त्याचे दर पण जाणून घेऊया. हे काय झाला, बिचारा केस अडकले बॅगेच्या चैनमध्ये या ताईंच्या आणि त्या पडल्या. हे बघा, असे पण इन्सिडेंट घडतात. बिचारी केस जे आपली चैन असतात त्या चैनीत केस अडकले आणि ती बिचारी जी सेल्समन होती ती खाली पडली. अगदी रंगीबेरंगी कंदील तसे तोरणं आणि सगळ्या दिवाळीत लागणाऱ्या गोष्टींनी पूर्ण ही बाजारपेठ भरलेली असा. गोखले रोडवर भरणारो ह्यो सुंदरसो बाजार आणि या बाजारात असलेले ह्या दिवाळीसाठी लागणारे जे काही गोष्टी आहेत, पणत्या, कंदील, पणत्या वगैरे आहेत, त्याच्यात उठणं आहे, ताईनी रांगोळी रांगोळी तसे फराळाचे डबे, हे आता छानपैकी फराळाचे पॅकेट आहेत. कसे पॅकेट आहेत ताई ते?
फराळाचे पॅकेट कसे आहेत ते? रेडीमेड फराळ बनवलेलो असा आणि दोनशे दोनशे रुपयात सगळे गोष्टी. बचत गट कुठला बचत गट आहे ताई तुमचा?
संकल्प सिद्धी बचत गट.
संकल्प सिद्धी बचत गट यांच्याकडे सुंदर चांगल्या पद्धतीचं चविष्ट आणि स्वादिष्ट असं फराळ रेडीमेड मिळतं. तुमका जर होय असाल तर या गोखले रोडवरती या ताई बसतात.
दरवर्षी बसते.
दरवर्षी बसता? अच्छा, दिवाळीचे आठ दिवस अगोदर बसता आणि रेग्युलर तुमचा बचत गट वगैरे हे सगळ्या गोष्टी बनवून तुम्ही या बाजारामध्ये विकता.
दिवाळीचे आठ दिवस.
चांगलं आहे, कष्ट आहे यामागे आणि या बचत गटाच्या माध्यमातून एक सुंदर संकल्पना की त्यांना कष्ट करून चार पैसे मिळवून द्यायचे, असं सरकारमान्य ही बचत गटाचे खरवस, घरगुती खरवस आहे ना? कसा आहे तो खरवस? गुळाचा आहे, काय काय आहे?
गुळाचा आहे, साखरेचा आहे, केशर आहे, याच्यात विलायची पावडर आहे, चीक आहे, कच्चा चीक.
अच्छा, चीक पण आहे, कच्चा चीक आहे. कसा आहे तो चीक?
दीडशेला अर्धा आहे.
दीडशेला अर्धा. असं हे मस्तपैकी घरगुती गुळाचा व साखरेचा ताजा खरवस सुद्धा उपलब्ध असतात आणि वेगवेगळ्या मस्तपैकी पंते वगैरे सु हा बाराही महिने असतात इथे.
बाराही महिने असतात.
अच्छा, हे हे दादा या गोखले रोडला, हा गोखले रोडला बसतात नेहमी, बाराही माही हे सगळं घेऊन बसतात. चला, धन्यवाद. हा हा काय सुंदर सजलेली ही बाजारपेठ आणि छान वाटतं बघू. दादरला पण भरपूर गर्दी असतात, तशीच ठाण्यात पण गर्दी असतात खरेदीची. हे सगळे स्टिकर वगैरे भरपूर आहेत, दरवाजात लावले जाते शुभ लाभ वगैरे असे स्टिकर. साधारण दहा वीस तीस पासून असे त्यांचे दर आहेत आणि त्याप्रमाणे त्याची किमती आहेत. साधारण जाणून घ्या. तर हे मोठे स्टिकर कसे आहेत हो? हे मोठे स्टिकर कसे आहेत? हे मोठे आहेत ते सत्तर रुपये, शंभर रुपयाला, सत्तर रुपयाला. आणि ह्या सगळ्या शुभ चिन्ह वगैरे आहेत, ही दरवाजात दीपावली लावली जातात. असे सुंदर बाजार. पुढे पुढे जा, तोरणा सुद्धा इलेक्ट्रिक तोरणी आहेत, इलेक्ट्रिकच्या पंत्या, त्याचप्रमाणे मातीच्या पंत्या, अशा सगळ्या गोष्टी आहेत. पण साधारण रांगोळी मस्तपैकी मांडणी करून ठेवलेली. दादा, कशी पॅकेट आहे ती रांगोळीची? दहा दहा रुपयाला रांगोळीचे पॅकेट आहेत. वेगवेगळे कलर, सुंदर असं रंगरंगोटी आहे रांगोळीची सुद्धा. असं सगळे लोक घेत आहेत, भरपूर प्रमाणात खरेदी होता, मोठी उलाढाल होता ह्या दिवसात, दिवाळीच्या दिवसात. कारण दिवाळी हो सण आमच्या आम्हा हिंदूंसाठी अगदी आनंदाचा आणि भरभराटीचा सण असतात, त्यामुळे भरपूर प्रमाणात या दिवाळी काही खरेदी होतात. हे मूर्त्या आहेत, लक्ष्मीपूजना काही लोक मूर्त्या लावतात आणि त्या मूर्त्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजल्या जातात. आता या दादांकडे सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आणि त्याचप्रमाणे छानपैकी पंते सुद्धा आहेत. दादा, कसं पॅकेट आहे पंतीचं? शंभर रुपयाला. हे साधारण शंभर रुपयापासून दर चालू होत, म्हणजे पन्नास शंभर रुपयाच्या अशा गोष्टी सगळ्या असतात आणि छान असतं ते.
गोखले रोडचो ह्यो सुंदर असो दिवाळीचो बाजार ठाण्याचो आज आपण बघतो. भरपूर गर्दी आहे, अजून काही वेळानं आणखी होत आली आहे. आता दिवाळीचे दिवस चालू झाले आहेत. काल वसुबारस झाली, आज धनत्रयोदशी असा उत्सवाचो बाजार आणि लोकांची खरेदी करण्याची धावपळ चालू आहे. कारण या सगळ्या गोष्टींबरोबरच कपड्यांची खरेदी सुद्धा मोठ्या प्रमाणात, ज्याची परिस्थिती तशी त्याची खरेदी, म्हणजे गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने खरेदी करून या उत्सवाचा आनंद लुटतात. आनंद दिघेंचं हे ठाणा आणि या ठाण्याचा ह्या सुंदर असा गावदेवी मंदिर. गावदेवी मंदिर हे जागृत देवस्थान म्हणून या ठाण्यात परिचित असा. काही लोक मोठमोठ्या शोरूममध्ये जसे मोठमोठ्या दुकानांमध्ये कपडे घेतात, पण काही लोक या रस्त्यावरती सुद्धा जे कपडे उपलब्ध असतात ते सुद्धा घेतात. सणासुदीच्या दिवसात जसे जका जसे परवडतील तसे कपडे ते घेतले जातात. हे बघा, या रस्त्यावरती सुद्धा भरपूर चांगल्या पद्धतीचे कपडे स्वस्त दरात मिळतात, त्यामुळे बरेचसे लोक हे कपडे घेतात. हे बघा, बेडशीट कवर वगैरे जसे आपण मॉलमध्ये वगैरे आजकाल डीमार्टमध्ये वगैरे भरपूर प्रमाणात खरेदी होतात, त्याचप्रमाणे आता ह्या गोखले रोडवरती सुद्धा जी दुकानं आहेत त्यांच्याकडे सुद्धा कपडे चांगल्या पद्धतीने खरेदी होतात.
गोखले रोडवरती ज्वेलर्सची दुकानं भरपूर प्रमाणात आहेत. त्याचप्रमाणे घड्याळाचे वगैरे भरपूर सुंदर अशी लाइटिंग केलेली असा गोखले रोडला या सगळ्या दुकानदारांनी. आणि रस्त्याच्या दुतर्फा मोठमोठ्या शोरूमची टायटन वर्ल्ड वगैरे अशी मोठे शोरूमची दुकानं या गोखले रोडवर नेहमीच बघू मिळतात. गोखले रोडवरून आता आपण राममारुती रोडला निघालो. राममारुती रोडला सुद्धा छोट्या छोट्या कष्टकऱ्यांची भरपूर सारी दुकानं बघूक मिळताली आहेत. फुलांच्या लडी लावलेल्या आहेत राममारुती रोडला. राममारुती रोडवरती आपणाला काय बघूक मिळतं ते बघूया. राममारुती रोडला ब्रँडेड शोरूम आहेत, म्हणजे ब्रँडेड कपड्यांचे वगैरे भरपूर शोरूम आहेत. राममारुती रोडला भरपूर सारे कष्टकरी आपापले वस्तू घेऊन बसतात, कपडे, त्याचप्रमाणे सुंदर अशा डिझाईनचे वगैरे तोरणं वगैरे आपणाला बघूक मिळतात. भरपूर चांगल्या प्रकारचे कंदील आहेत. आणि या ठिकाणी सुप्रिया गृहोद्योग सुप्रिया गृहोद्योग Thane, चव आईच्या हाताची घरगुती diwali फराळ, सगळे किमती लिहिलेल्या आहेत बोर्डावरती. आणि सुंदर असं जो फराळ सुप्रिया गृहोद्योग Thane यांच्याकडून या ठिकाणी ठेवलेलं असं, म्हणजे चारशे वीस पासून पाचशे वीस, तीनशे वगैरे असे सगळे प्राईज आहेत. छानपैकी सगळे प्राईज आहेत सगळ्या वस्तूंचे. आणि त्याच्या पुढे आपण बघतो ते सुंदरसे कंदील आहेत. mumbai काहीतरी कंदीलची चौकशी करता. कसं आहे mumbai, कसं आहे कंदील? किती? साठ. अच्छा, तो आहे. काय काय मटेरियल आहे? कापडाचं आहे ते. कापडाचं असल्यामुळे ते साडेचारशे रुपयाला आहे. हे बघा, हे दादा आहे त्यांच्याकडे
वेल्वेट आणि कापड आहे.
वेल्वेट आणि कापड असं मिक्स आहे.
मिक्स केलं, मल्टी कलर करून.
अच्छा, किती काय प्राइस आहे म्हणाल दादा?
तो साडेचारशे आहे आणि ते आणि ते
तो साडे अच्छा, सुंदर असे म्हणजे त्यांनी स्वतः बनवलेले असे. किती काय प्राइस आहेत सगळ्या कंदीलचे?
तीनशे ते पाचशे पर्यंत आहेत, लहान साईज ते मोठी साईज प्रमाणे आणि मटेरियल प्रमाणे आहेत.
तीनशे मोठी साईज मटेरियल प्रमाणे. मारुती रोडवरती राजमाता वडापावच्या समोर ही सुंदर असा कंदीलचा दुकान असा. वेगवेगळ्या सुंदर म्हणजे कपड्यांचे तसेच कागदांचे आणि सुंदर असे कंदील या ठिकाणी उपलब्ध असतात.
लाइटिंग तुला.
या ठिकाणी विशेष कंदील आहेत का काय आहे ते समजूया. आणि दिवाळीच्या दिवसात लावण्यासाठी सुशोभित असे स्वतः बनवलेले असे सुंदर दिवे आपणाक बघून मिळतात. साधारण दिव्यांच्या किमती काय आहेत हो? किंमत काय आहे दिव्याची? या
मोठा पाचशेचा आहे.
मोठा हा जो आहे तो पाचशे रुपयाचा आहे. आणि याच्यापेक्षा पण छोटे होते काय?
लहान दिवे होते पण सगळे संपलेत.
संपले सगळे, आउट ऑफ स्टॉक आहेत लहान दिवे. पण हे मोठे दिवे बघा केवढे सुंदर आहेत आणि छानपैकी हे दरवाजात शोभून दिसणारे असे दिवे आहेत. पाचशे रुपये किंमत आहे दिव्यांची. बरेच जण लोक या ठिकाणी घेऊन आहात उभे. मृण्मयी काहीतरी शोधते आहे. काय घेते आज? काय आहे? इयर रिंग्स आहेत वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आणि प्रत्येकाची किंमत शंभर रुपये. मृण्मयी घेता वाटतं. कुठला कलर आहे? रेड आहे त्याच्यामध्ये.
हा, रेड कलर, मल्टी कलर आहेत.
हा, मल्टी कलर आहे, सुंदर आहे ते.
हम्म.
कसं आहे ते?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला घेते आहेस.
घेते प्राइस.
सुंदर डिझाईन आहेत. हे कानात घालण्याचे म्हणजे इयर रिंग्स आहेत आणि मृण्मयी घेते आहे. मृण्मयीला आवडले ते. कुठले घेते आहेस? छान छान. हम्म, घे ना मग घे. हा, आता ते काय विचारत बसू नको. आता मृण्मयी एक घेते आहे, म्हणजे कधीतरी बाहेर वगैरे घालायला चांगले आहेत, छान आहेत. चनिया चोळीवरती वगैरे घागऱ्यावरती घालायला मस्त आहेत ना ते. घागऱ्यावरती घालायला घागऱ्यावरती वगैरे घालायला असे हे आभूषणं छान वाटते. एक सुंदर असे सेंटेड कॅन्डल लाईट आहेत, म्हणजे मेणबत्ती आहेत बघा. काय वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत. लाडू वगैरे सगळं, सरबत वगैरे सगळं असं ज्यूस आहे. क्या कॉस्ट है उसका? हाँ,
मिठाई लाडू.
स्वीट्समध्ये कॅन्डल आहे, सेंटेड सेंटेड कॅन्डल वगैरे सुंदर. या ते अजून लावायचे आहेत व्यवस्थित, छान आहेत. या आमच्या बेबीकडे आहेत सगळ्या गोष्टी अवेलेबल. आणि आपण जर इथे आलात तर अ, कुठला? इव्हनिंग. तुम्हाला जर हे दिवे हवे असतील तर इव्हनिंग स्पॉट म्हणून हे सुंदरसं दुकान आहे, म्हणजे सॅक्स स्नॅक्स सेंटर आहे इव्हनिंग स्पॉट. या इव्हनिंग स्पॉटच्या समोरच या आमच्या बेबीकडे सुंदरसे असे हे सेंटेड म्हणते ना ते सेंटेड कॅन्डल लाईट्स कॅन्डल्स आहेत सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे लाडवात वगैरे आहेत, सरबत ज्यूस बीस सगळ्यातच बनवले नाही बघा. तो बुंदी लाडवात मस्तपैकी मेणबत्ती हे बघा छान आहे मस्तपैकी. ये आ- आप खुद बनाए ये सब? होममेड है सब, आप खुद बनाती है, क्या बात है. ये सब इतना अच्छा डेकोरेटिव्ह ह्या सगळ्या जे मेणबत्ती आहेत त्या त्या बेबी स्वतः बनवतात. छान, व्हेरी नाईस. <laughs> चांगली संकल्पना पण चांगली आहे. चला पुढे जाऊया. छान कंदील आहेत अगदी वेगवेगळ्या आकाराची, रंगाची, ढंगाची, सगळ्या प्रकारची कंदिला या राम मारुती रोडवरती आपणाक बघूक मिळतात. साधारण चारशे पाचशे हजारपर्यंत सुद्धा दर आहेत त्यांचे. सुंदर अशा विद्युत रोषणाईने ह्यो राम मारुती रोड सजवलं गेलो. दिवाळीची खरेदी. हो, इथे वेगळा प्रकार आहे ना जरा, अगदी कापडामध्ये बनवली ही सुंदर कंदिला. हे बघा या ठिकाणी किती वेगवेगळे प्रकार आणि सुंदर प्रकार आपणा बाजारामध्ये कंदिलाचे बघूक मिळतात. तर हे कापड्या कपड्यामध्ये बनवलेली ही कंदिला आहेत. अं, काय मटेरियल आहे हे?
हे पैठणी मटेरियल आहे दादा.
पैठणी मटेरियलमध्ये बनवलेली ही कंदिला,
पीकॉक मध्ये, राजस्थानी मटेरियल.
राजस्थानी पैठणी अशा या ताईंकडे आहेत आणि साधारण सहाशे रुपये किंमत आहेत आणि खूप आकर्षक असे वाटतात ते. जाणारे येणारे त्यांच्याकडून आवर्जून ती कंदिला विचारतात आणि घेतात सुद्धा. सहाशे रुपयाला मस्तपैकी अशी कपड्याची कंदिला, सुंदर अगदी कंदील ही. आणि हा रंग तर आकर्षक वाटतो, मोरपिशी आणि चिं चिंतामणी कलर, बरोबर, हा चिंतामणी कलर आहे. माही म्हणून एक सुंदर अ, पंजाबी ड्रेसचं दुकान आहे. छानपैकी कलर रंगसंगती केली आहे त्यांनी आणि बाहेर सुंदर कपड्यांची डिझाईन लावलेली आहे. आता मी इला आहे टेंभी नाक्यावरती. टेंभी नाक्यावरती भरपूर फुलांचे ढीग पडलेले आहेत, म्हणजे झेंडूचे, पिवळ्या आणि ऑरेंज कलरचे झेंडूचे अ, ढीग पडलेले आहेत. आता लक्ष्मीपूजनाक वगैरे भरपूर प्रमाणात फुलं लागतले आहेत, झेंडू लागतले आहेत. अ, त्याचप्रमाणे शेवंती आणि बरीचशी सगळी फुलं दिसतात. कसा आहे झेंडू? कसा आहे दादा झेंडू? कसा आहे? शंभर रुपये किलो म्हणतात झेंडू. ऑरेंज आणि पिवळ्या कलरचा झेंडू आहे, भरपूर ढीग आहेत. टेंभी नाक्यावरचं ह्यो बाजार आपण याही पूर्वी पाहिलेलो असा. आज आपण विशेष करून बघतो दिवाळीत या बाजारात काय काय येतात. दिवाळीत या बाजारात भरपूर प्रमाणात झेंडूची फुलं दिसतात. आता थोडंसं काळोख झाल्यामुळे संध्याकाळी पण मोठ्या प्रमाणात भाजीपालो या बाजारात बघूक मिळतं. तर बघा छानपैकी आता लाईटीत भाजीपाल्याची मांडणी आता आपण बघित जाऊया. तो बाजार आपण आपल्या व्हिडिओमध्ये मागे सुद्धा बघितलेलो असा, परंतु आज रात्रीचे आपण या भाजी market मध्ये गेलेले असो. भरपूर प्रमाणात भाजीची मांडणी सुंदरपैकी केलेली आहे. कोबी, त्याचप्रमाणे फ्लॉवर यांची छान मांडणी आहे. वीस वीस रुपयाला कोबी आहे. कोबी, फ्लॉवर छानपैकी. कोबी वीस, दुधी वीस असं दर आज कोबीचं वगैरे. आता दिवाळीचे दिवस सुरू झाले म्हणजे थोडं शाकाहारी दिवस चालू झाले. उद्याचा एक रविवार आहे, सोमवारपासून बहुतेक सगळे उत्सवच असल्यामुळे भरपूर लोक भाजीपाला वगैरे घेऊन जातील आज आजच्या दिवसात. आणि हो छान हा टेंभी नाक्यावरचा हो भाजी बाजार अप्रतिम आहे एकदम. टोमॅटो चाळीस रुपये किलो असं दर आजचो टोमॅटोचो. बघा छानपैकी मांडणी आहे टोमॅटोची, अगदी लाल लाल टोमॅटो चाळीस रुपये किलो. स्टेशन रोडवरती येलो, स्टेशन रोड रोडला सुद्धा भरपूर गर्दी आहे, लोकांची खरेदी चालू आहे. हम्म. ठाण्याक जवळपास जत्रेचं स्वरूप इलेला असा. बरेचसे लोक खरेदी करून या बाजारामध्ये इलेले असत. ही बाजूक जी दुकानं दिसतात ती जशी दादरला दुकानं असतात फुटपाथच्या लगत, तशी ही ठाण्याचं फुटपाथचं हो बाजार. सगळ्या प्रकारचे कपडे, सगळ्या प्रकारचे वस्तू या बाजारात मिळतात. आपण बघू ठाण्याच्या स्टेशन रोडवरून आप आता आपण निघालेले असो, स्टेशनच्या दिशेने जाऊ. भरपूर लोक खरेदी केलेले असत.
पुढे बघ काय तिच्याकडे. मनमंदिर ह्या ठाण्याचा या प्रसिद्ध दुकान आहे. त्याच्यात ड्रेस लावलेले आहेत. पंधराशे रुपयापासून ड्रेस चालू आहेत आणि चांगल्या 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 प्रकारचे असे ड्रेस मटेरियल सगळ्या दुकानांमध्ये लावलेले आहेत. पंचवीसशे असे वगैरे त्याची किमती आहेत या प्रत्येक ड्रेस मटेरियलचे. मायबाप रसिक हो, कसं वाटलं हो ठाण्याचो दिवाळीचो बाजार? हो बाजार तुमका बघूक नक्कीच आवडला असत. गर्दीचो हो बाजार, जास्त भाव विचारूक मिळाले नाही तरी ह्या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.